Premiumbeat.com. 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 Premiumbeat.com.
Navi Mumbai मध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेचे विविध कार्यक्रम पार पडले. सर्वात प्रथम वाशी येथे खासदार नरेश म्हस्के यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन झाले. त्यानंतर ऐरोली येथे काँग्रेसमधून बाहेर पडलेले नेते रमाकांत म्हात्रे यांनी त्यांच्या मुलगा आणि पत्नीसोबत ShivSena पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला आहे. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये रमाकांत म्हात्रे यांच्यासह कार्यकर्त्यांनी देखील पक्षप्रवेश केला. गेल्या काही दिवसांपासून काँग्रेसचे रमाकांत म्हात्रे हे काँग्रेसवर नाराज होते. त्यानंतर म्हात्रे यांनी अखेर शिवसेनेचं शिवबंधन हाती घेतलं. तर यावेळी एकनाथ शिंदे यांनी देखील रमाकांत म्हात्रे यांचा ShivSena पक्षामध्ये स्वागत केलं. त्याचसोबत अनेकांनी बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित असलेल्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. त्यांना आम्ही योग्य न्याय देणार असल्याचा शब्दही एकनाथ शिंदे यांनी दिलेला आहे.
खासदारांचं संपर्क कार्यालय आज त्याचं लोकार्पण झालं. मी खासदार नरेश म्हस्के यांचं अभिनंदन करतो. खरं म्हणजे नव्या Mumbai तल्या नागरिकांना आपल्या समस्या, आपले प्रश्न मांडण्यासाठी एक प्लॅटफॉर्म उपलब्ध झाला, एक जागा उपलब्ध झाली आणि त्यांच्या समस्या आणि प्रश्न त्या ठिकाणी ऐकून घेऊन खासदार त्याला न्याय देतील. त्यामुळे शेवटी बाळासाहेबांनी एकदा उद्घाटन केलं, आपण म्हणालात बाळासाहेबांनी कार्यालय असतील, ShivSena शाखा असतील, ही न्याय मंदिरं न्याय देण्यासाठी या ठिकाणी त्यांचं शाखांचं जाळं निर्माण केलं आणि आज माझ्या हस्ते आज संपर्क कार्यालय झालं आहे. मला आनंद आहे की जनतेला न्याय देण्यासाठी, त्यांची गाऱ्हाणी ऐकण्यासाठी या कार्यालयाचा वापर होईल. ऐरोलीमध्ये रमाकांत म्हात्रे आणि त्यांच्या सौभाग्यवती माजी उपमहापौर मंदाकिनी म्हात्रे यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्याचबरोबर त्यांचे चिरंजीव अनिकेत म्हात्रे यांनी प्रवेश केला आणि नगरसेविका आपल्या अनिता मानवतकर यांनी देखील प्रवेश केला आहे. खरं म्हणजे गेल्या 2-2.5 वर्षामध्ये राज्यातल्या विविध जिल्ह्यातून, तालुक्यातून शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा जो काही ओघ आहे तो आपण वाढताना पाहतोय. लोकांचा विश्वास आहे की ShivSena काम करणारी संघटना आहे, दिलेला शब्द पाळणारी आहे. आणि रमाकांत म्हात्रे यांना प्रदीर्घ अनुभव, 34 वर्ष त्यांनी Congress मध्ये काम केलं आहे आणि त्यांच्या अनुभवाचा फायदा या ठिकाणी ShivSena वाढीला नक्की होईल आणि जनतेला देखील होईल. आणि म्हणून रमाकांत म्हात्रे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून मी स्वागत करतो, त्यांनाही पुढच्या वाटचालीत शुभेच्छा देतो. या ठिकाणी 2 रुग्णवाहिकांचं देखील लोकार्पण झालेलं आहे आणि या रुग्णवाहिका देखील आज एक रमाकांत म्हात्रेंच्याकडून, विजय चौगुलेंच्याकडून या देखील रुग्णांसाठी त्याचा वापर होईल आणि सर्वसामान्य माणसाचे जीव वाचवण्याचं काम होईल. तुम्हाला माहीत आहे की रुग्णवाहिका ही शिवसेनेची एक मोठी सेवा आहे. अमिताभ बच्चन यांना देखील जेव्हा रुग्णवाहिकाची आवश्यकता लागली तेव्हा देखील ती शिवसेनेची रुग्णवाहिका होती आणि म्हणून अमिताभ बच्चन त्याचा कधी आवर्जून उल्लेख करतात. आणि म्हणून ShivSena ही तळागाळातल्या सर्वसामान्य माणसाला न्याय देणारी संघटना आहे. ShivSena 20% राजकारण, 80% समाजकारण करणारी संघटना आहे. आणि म्हणून बाळासाहेब आणि आनंद दिघे साहेबांची शिकवण पुढं घेऊन आम्ही जातोय, या राज्याचा कारभार देखील करतोय. आणि म्हणून सर्वसामान्यांचं सरकार म्हणून सर्वसामान्यांना न्याय देण्याचा शिवसेनेवर विश्वास दाखवून या ठिकाणी दररोज प्रवेश होतोय आणि म्हणून त्या विश्वासाला पात्र ठरण्याचं काम आमचे पदाधिकारी करतायत. त्यांच्या विश्वासाला कदापि तडा जाणार नाही हा विश्वास त्यांना असल्यामुळे या ठिकाणी ते येत आहेत आणि त्यांचं आम्ही स्वागत करतो.
Congress ला एकही जागा दिल्लीत आणता आली नाही. काय वाटतं, इंडिया आघाडी कमजोर झाली आहे?
इंडिया अलायन्स जी आहे ती फक्त खुर्चीसाठी, स्वार्थासाठी एकत्र आलेली आहे आणि फक्त मोदीजींच्या द्वेषाने पछाडलेली इंडिया अलायन्स आहे आणि खऱ्या अर्थाने NDA ला विरोध करण्यासाठी ते एकत्र आलेले आहेत. आणि म्हणून या ठिकाणी जेव्हा स्वतःच्या खुर्चीसाठी, स्वार्थासाठी जे लोक एकत्र येतात तेव्हा त्यांची अशीच गत होते. आणि म्हणून Congress तुम्ही बरोबर आज सोडली, Congress चा भोपळा फुटला तिकडे आणि Congress चा जो काही प्रवास आहे त्यांचा प्रवास आणि प्रगती झिरोपासून झिरोकडे चाललेली आहे. 3 वर्षामध्ये भोपळा फुटला नाही, 3 वर्षात त्याचा हॅट्रिक केला आहे.
हे निश्चितच मी गेल्या 13 वर्षापासून युवक Congress मध्ये काम करत होतो आणि ज्या पक्षामध्ये मी काम करत होतो त्या पक्षामध्ये मी प्रामाणिकपणे लोकांची सेवा करण्याचं त्या ठिकाणी जे आहे ते काम केलं. आपल्याला माहीत असेल की काहीतरी कर Navi Mumbai कर या चळवळीच्या माध्यमातून विविध ठिकाणी जे आहे ते चौकसभा घेतल्या, लोकांच्या समस्या समजून घेतल्या आणि सोडवण्याचा देखील प्रयत्न केला. आणि निश्चितच मला या ठिकाणी विश्वास आहे की महाराष्ट्र राज्याचे आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात आणि सर्व शिवसैनिकांच्या नेतृत्वामध्ये जे आहे येणाऱ्या काळामध्ये ShivSena पक्षाच्या माध्यमातून Navi Mumbai असेल किंवा महाराष्ट्र राज्यामध्ये जे आहे आपण लोकांची सेवा करण्याचं काम या ठिकाणी निश्चितच करणार आहोत. नाही, निश्चितच आपल्या सर्वांना माहीत असेल आणि बहुतांश मला वाटतं नवी मुंबईकरांना ही गोष्ट माहिती नसेल की 2002 साली जेव्हा मोरबे धरणाचा प्रस्ताव आला त्यावेळेस जे आहे तात्कालीन महापौर या ठिकाणी जे आहे त्या ठिकाणी महापौर जी पीठासीन अधिकारी म्हणतो ती सोडून गेले होते आणि त्यावेळेस मोरबे धरणाचा ज्यावेळेस प्रस्ताव आला त्यावेळेस रमाकांत म्हात्रे हे पीठासीन अधिकारी म्हणून खुर्चीवर बसले आणि मोरबे धरणाचा प्रस्ताव जो आहे तो रमाकांत म्हात्रेंमुळेच जो आहे तो त्या ठिकाणी मंजूर झाला आणि आज जो बघतो आपण मुबलक पाणी पुरवठा Navi Mumbai शहराला होते. असे विविध जे प्रश्न आहेत रमाकांत म्हात्रे साहेबांच्या माध्यमातून जे आहेत नवी मुंबईकरांचे सुटलेले आहेत आणि म्हणूनच जे आहे त्यांना एकंदरीत त्यांच्यासोबत असलेला त्यांचं 20 वर्षापासूनचा संबंध, त्यांचे मैत्रीचे देखील संबंध आहेत आणि एकंदरीत पाहता मला विश्वास आहे की एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून Navi Mumbai शहरातील जे जे समस्या आहेत ते निश्चितपणे रमाकांत म्हात्रे साहेबांच्या वतीने आणि माझे सर्व युवक Congress चे आधीचे जे पदाधिकारी होते ते आता शिवसेनेत आलेले आहेत, त्यांच्या वतीने निश्चितच होणार आहे.
युवा नेता म्हणून काय शिवसेनेच्या माध्यमातून काम करणार, काय असे प्रश्न आहेत ते तुम्ही आघाडीवरती घेणार आहात किंवा?
नाही, निश्चितच बघा, आपल्याला माहीत असेल की Navi Mumbai शहरामध्ये आशिया खंडातला हा सर्वात मोठा औद्योगिक क्षेत्र आहे, परंतु या ठिकाणी जे आहे स्थानिक आपले युवक आहेत त्यांना कुठेतरी रोजगार भेटत नाही. आमचे शिवसेनेचे उद्योगमंत्री आहेत आदरणीय उदय सामंत साहेब यांच्यासोबत पाठपुरावा करून निश्चितच या औद्योगिक क्षेत्रामध्ये माझ्या Navi Mumbai शहरातील युवकांना कशा पद्धतीने जे आहे रोजगार मला मिळवून देता येईल यासाठी जे आहे ते मी आणि माझे सर्व सहकारी जे आहेत ते पूर्णपणे आम्ही प्रयत्न करणार आहोत.